नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू आणि आपण पाहत आहात दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनल. सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऐकणाऱ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका. माहिती आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या परिवारामध्ये सामील होण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तुमचं काही मत असेल तर व्हिडिओमध्ये खाली कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार मांडा, मत मांडा. काही सल्ला द्यायचा असेल सल्ला द्या, सगळ्यांना उत्तर देण्यात येईल. जर काही सुधारणा करायच्या असतील त्याकरिता सुद्धा प्लीज होईल तेवढ्या लोकांनी सल्ला दिला तर बरं होईल. मित्रांनो, आज विषय कुठल्याही योजनेविषयी माहिती देणार नाही किंवा सरकार काय करत आहे याविषयी सुद्धा माहिती देणार नाही. आज एक छोटीशी गोष्ट आहे, त्याला हिंदीमध्ये आपण कहाणी म्हणतो. लहानपणी आपण बऱ्याचशा काही गोष्टी वाचलेल्या आणि ऐकल्या असतील. राजा राणीची गोष्ट असेल, चिमणी पाखराची गोष्ट असेल, कावळा आणि कासवची गोष्ट असेल किंवा ससा कासवची गोष्ट असेल, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आपण ऐकल्या असतील आणि वाचन सुद्धा केलं असेल. पण ही जी आजची गोष्ट आहे ही खरी गोष्ट प्रत्येक दिव्यांग बांधवांना आज त्या घटनेतून जावं लागत आहे, अडचणी झेलाव्या लागत आहेत. अशा बऱ्याचशा काही अडचणी आहेत, त्याविषयीची ही छोटीशी गोष्ट आहे. मित्रांनो, गोष्ट पूर्ण ऐका. माहिती आवडली सॉरी गोष्ट आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या या व्हिडिओकडे. एका गावामध्ये तीन मित्र राहत होते, संजय, अजय आणि विजय. हे लहानपणापासूनच दिव्यांग होते आणि या दोघां या तिघांची दोस्ती एकदम घट्ट म्हणजे मजबूत मैत्री. संजय हा व्यस-, अस्थिव्यंग, अजय दृष्टीहीन, तर विजय हा साधारण कर्णबधीर होता. हे तीन मित्र एकत्र यायची, पण एक मित्र यामध्ये असा होता, तो चालू शकत नव्हता, उठून बसत नव्हता. त्याला उठून बसवावे लागायचं, उठून उभं केलं तरच तो चालायचा. पण त्या मित्राला समाजामध्ये स्वतःच नाव कुठेतरी आलं पाहिजे, नाव कमवलं पाहिजे ही जिद्द होती. पण तो स्वतः उठू शकत नसल्या कारणाने तो घरीच राहिला. अजय हा दृष्टीहीन आणि शिक्षण भरपूर झालेलं होतं, पण त्याच्याकडे दृष्टी नव्हती. तो इतरांवर अवलंबून राहायचा. लहानपणी भावंडासोबत फिरायचा. मोठं झाल्याच्या नंतर तो पांढऱ्या काठीच्या साहाय्याने फिरत असे. आणि विजय हा साधारण कर्णबधीर होता. तो सक्षम होता, पण त्याच्याकडे भरपूर पैसा असल्या कारणामुळे या दोन मित्राकडे त्याचे दुर्लक्ष झाले आणि हे दोन मित्र आपापल्याच घरी बसून राहिले. मित्रांनो, जेव्हा एखादा दृष्टीहीन व्यक्ती समाजामध्ये बाहेर निघतो त्यावेळेला त्याला फिरण्याकरिता, कुठे जाण्याकरिता फार अडचणी येत असतात. तरी सुद्धा अजय इकडे तिकडे फिरायचा जॉब करण्याकरिता, पण तो दृष्टीहीन असल्या कारणामुळे बऱ्याचशा ठिकाणी त्याला जॉब मिळाला नव्हता. कारण या समाजामध्ये साधारण दिसणाऱ्याला आणि चाळीस पन्नास टक्के दिसणाऱ्या पार्शली लोकांना जॉबवर घेतल्या जातं, तर दृष्टीहीन व्यक्तींना कमी प्रमाणात जॉब मिळतो. मग अशा व्यक्तींनी करायचं तरी काय? तर एका दिवशी अजय घरी बसून विचार करत होता.
आपल्याला काही ना काही व्यवसाय करायला हवा. पण त्याला मदतीस कुणीही नव्हतं. तर तो एके दिवशी समाज कार्यालय समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन बीज भांडवल फाईल भरून दीड लाख रुपये त्याने मिळवले आणि एक स्वतःच चहाचं स्टॉल उभं केलं. पण आता हे चालवणार तरी कोण? मित्रांनो, ज्या व्यक्तींना दृष्टी नाही अशा लोकांना पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत दुसऱ्यावरच अवलंबून राहावं लागतं. जॉब लागला तर ठीक, नाहीतर जीवन व्यर्थ आहे. तर त्याच्या मित्राला ही गोष्ट समजली. अजयने पैसे उचललेले आहेत. तर त्याचा मित्र विजय त्याच्याकडे एका दिवशी सहज फिरत फिरत आला. त्याने पाहिलं की अजयने चहाचा स्टॉल उभा केलेला आहे, पण चालवणार कुणीही नाही. तर विजयने विचार केला, काही का असेना, हा आपला लहानपणचाच मित्र आहे, तर याला मदत करणं हे योग्य असू शकतंय किंवा याला फायदेशीर ठरेल, म्हणून तो अजय सोबत दररोज चहा स्टॉल चालवत असे. पण संजय मात्र घरातच बसून राहत असत, कारण तो चालू शकत नव्हता, फिरू शकत नव्हता. म्हणजेच तो अजयहून अधिक दृष्टीहीन झाला होता. त्याच्याकडे बघण्याकरिता डोळे तर होते, पण काम करण्याकरिता त्याचं शरीर त्याला साथ देत नसे. तर मित्रांनो, जर आपण असंच राहिलो तर जीवनामध्ये आपण काय कमवलं त्याहून पलीकडे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जीवन असूनही व्यर्थ आहे. कारण डोळे असून सगळं काही होत नाही, तर डोळ्याबरोबर हात पाय व्यवस्थित काम करत असतील तर माणूस जगामध्ये काहीही करू शकतो. एका वेळेला दृष्टी नसेल ती व्यक्ती डोकं लावून काही ना काही काम करू शकतं.
तर आज समाजामध्ये गरज आहे ज्या व्यक्तीला चालता उठता येत नाही अशा लोकांकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण अशी व्यक्ती समाजातून, घराच्या लोकांपासून लांब होत जातात. म्हणण्याऐवजी घरची लोक अशा दिव्यांग व्यक्तींकडे दुर्लक्ष करत असतात. मी मागच्या महिन्याच्या एकवीस तारखेला एका शिबिरमध्ये गेलो होतो. तिथे एक अस्थिव्यंग व्यक्ती आलेली होती. त्या व्यक्तीच्या हातामध्ये एक काठी होती. त्या ठिकाणी शिबिरच्या एका सेवकाने त्या व्यक्तीस धक्का दिला आणि ती व्यक्ती खाली पडली. त्या व्यक्तीला माझ्या पत्नीने कानाखाली लावून दिली. तो व्यक्ती माझ्या पत्नीवर चिडून उठला तेव्हा त्यातून एक अधिकारी बाहेर आला. त्या अधिकाऱ्याने त्या सेवकाला सांगितलं की ही व्यक्ती अस्थिव्यंग आहे, तू त्या व्यक्तीला का पाडलंस? मग तो व्यक्ती तिथून निघून गेला. अशी काही लोक समाजामध्ये आहेत ज्यांच्याकडे सगळं काही आहे, ते असहाय्य व्यक्तींवर अधिकार जमवण्याचा प्रयत्न करतात. असं न होता सगळ्याच दिव्यांग दिव्यांगांना समाजामध्ये समान हक्क मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी गोष्ट. जाता जाता एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच काहीतरी करा, व्यवसाय करा. सरकारने आपल्याकरिता भरपूर काही अशा योजना आणलेल्या आहेत, त्या योजनेचा लाभ घ्या. सर्वसाधारण माणूस योजना नसून सुद्धा बरंच काही करतंय, पण आपल्याला सरकार देत आहे त्या गोष्टीचा फायदा आपण घेतला पाहिजे. थोडक्यात बीज भांडवल आपल्याला समाज कल्याण विभागाकडून मिळतंय, तर पाच लाखासाठी पाच लाख रुपये आपल्याला महामंडळ म्हणजेच वित्त मंडळाकडून सहा टक्के व्याज दराने लोन मिळतंय, तर ते लोन घेऊन स्वतःच व्यवसाय उभं करा. एखादा स्टॉल लावा, जनरल स्टोअर ओपन करा, छोटं मोठं काही ना काही करा. कारण येत्या काही वर्षांमध्ये दिव्यांगांना समाजात राहणं फार अवघड होईल, कारण महागाई वाढत आहे. तर मित्रांनो, आताच वेळ आहे विचार करण्याची. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्र राजूला द्या रजा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.